सन्मान्य ॲडव्होकेट माने साहेबांचं स्वागत करतो साहेबांसाठी एक मित्र या नागरिक काहीतरी शेअर करणार आणि नंतर या गायरन हक्कासाठी आम्ही लढाई लढतोय लड़ स्वराच्या करता लढाई लढतो लड़ बहुजन समाजाचा विकास झाला पाहिजे बहुजन समाजाच्या सामान्य ते सामान्य माणसाला मदत भेटली पाहिजे आणि गायरन हक्काची जमीन आहे ती भेटली पाहिजे गायन हक्कातील जे लोक आज लढतायत ते आज काही बसलेले नाही जमिनीसाठी ते मागच्या एकोणीसशे साठ पासष्ट पासून काही लोक या जमिनीसाठी बसले माने साहेब मी तुम्हाला सांगतो या ठिकाणी रामनगर नाव ते गाव आहे छोटंसं या ठिकाणी लढाई करत रमन चव्हाण साहेब त्यांनी पन्नास शेतकरी एकशे चाळीस शेतकरी त्यांनी त्यांना मिळवून दिली त्यासाठी आम्ही आघाड सरकार पाठ पुरा केलाच आणि विशेष म्हणजे लढाई येतात पण मनापासून तयारी केली ना शंभर टक्के तुम्हाला काय भेटतो जलिकाग कहते भुजिको राग कहते बनते भारून पुढे विश्वनाथ कळते मी असं म्हणतो ऍडव्होकेट सुनील माने साहेब गायन आक्काच्या पाठीशी आहे आणि गायना न्यायाधीश ती स्वस्त बसणार नाही फक्त एवढंच तुम्हाला सूचना करायची लोकसभा पाठीशी उभा राहा दिल्लीकडे मी पण तुमच्या पाठीशी उभा राहील उद्या तर मी लोकसभेत खासदार झालो पहिला प्रश्न तुमचा दिल्लीत मांडणार आहे हे पतो तुम्ही सांगतो मी महाविकास आघाडी बारा जागा माहिती तर दिल्या त्यांनी आम्हाला सन्मान सन्मान त्यांच्या सोबत बसू नाही तर आम्ही आम्ही हे पण सांगतो सुप्रीम कोर्टात माने साहेब हे आमचे पा, वरिष्ठ पातळीचे नेते आहेत महाविकास आघाडीचे संघटने मित्र पक्षाचे नेते आहेत राजू शेट्टी साहेबांचे मित्र आहेत दिलीप भांदरे साहेबांनी सूचना करतो की साहेब आपण पक्षाचे त्यांनी दोन मिनिट स्वागत करावं आमचे पक्षाचे नेते दिलीपजी भांदरे साहेब माननी साहेबांना स्वागत करतात या ठिकाणी औरंगाबादच्या हायकोर्टाचे वकील साहेब काय नाव साहेबांचं स्वागत या ठिकाणी करतायत आणि मराठवाड्याचे आमचे अध्यक्ष पण या ठिकाणी उपस्थित आहेत विविध पक्षाचे संघटन याचे पण उपस्थित आहेत साहेबांचं स्वागत करा सर माने साहेब त्यांचं स्वागत करा आ, या ठिकाणी साहेबांचंही स्वागत होतं या ठिकाणी आणि शेवटी लढाई खूप मोठी आहे प्रत्येक माणसानं आपल्या परीने लढलं पाहिजे यश तुम्हाला भेटणारच आहे संकट येत असतात मी एकोणीशे अठ्ठ्याण्णवपासून काम करतो सामान्य जीवनामध्ये काम करतो मी पत्रकारिता करतो समाजकारण करतो अभिनय करतो पण सामान्य ते सामान्य माणसांना न्याय मिळून देतो मी साहेब बोललो आता की साहेब यापूर्वी साहेब बोलला आमच्या रक्ती पोलिस पाठी राहिले पण आमच्या सामाज नेहमीच इतरांना न्याय देण्यात काम केलंय कधी अन्य कोणाला होऊ देणार नाही आज कारण हक्काचा मुद्दा असेल या ठिकाणी मी या ठिकाणी वेगवेगळ्या नेते मंडळ सर्वांना आवाहन करतो तुमचं जे काही म्हणणं असेल तुम्ही आमच्या चॅनलला सांगा टी व्ही सगळेच सांगा आम्ही तुमच्या असं न्याय मिळवून देतो तुम्ही काम करू शेवटी एक सांगेन आंधियों में चिराग होते हैं, लेकिन जिसके पास काम करने की हिम्मत होती है वो घर के दीवार के सामने भी खड़ा रहा है तो वो दिल्ली को झुका सकता है लेकिन काम करने की उम्मीद होना चाहिए धन्यवाद मानी साहब आपने वरिष्ठ सीनियर सही पदाधिकारी